उष्माघात वाढतोय, काळजी घ्या. शरीरातील पाणी वाढवा. उष्णतेमुळे शरीरातील पाणी वा झपाट्याने कमी होते, म्हणून काळजी घ्या, नाहीतर उष्णतेचे अनेक विकार सुरू होतील. उपाय 1. नियमित प्राणायाम करा. उष्णतेचा त्रास केव्हाच होणार नाही. 2. अनुलोम विलोम जास्तच करा. शरीराचे तापमान स्थिर राहील. 3. उजवी नाकपुडी बंद करून डावी नाकपुडी जास्तच वेळ चालू ठेवा, कारण ती चंद्रनाडी आहे, त्यामुळे शरीरात गारवा तयार होईल. 4. उजव्याच कुशीवर जास्त वेळ झोपा, त्यामुळे डावी नाकपुडी आपोआप जास्त वेळ चालू राहील. 5. हलकाच आहार घ्या. पोट साफ ठेवा. पित्त वाढवू नका. 6. माठातीलच थंड पाणी अगर कोमट पाणी बसून सावकाश चवीचवीने प्या, घटाघटा नाही. 7. पेयामध्ये बर्फ वापरू नका, बर्फ गरम आहे. 8. आवळा, कोकम, लिंबू, मठ्ठा, ताकी सरबत जरूर प्या. 9. सकाळी उठल्यावर लगेच 1 ते 2 ग्लास कोमट पाणी प्या. 10. प्रत्येक काम सावकाशच करा. 11. जेवतेवेळी मध्ये मध्ये 1/2 वेळा थोडे पाणी प्यावे. 12. उन्हातून आल्यावर गुळ पाणी पिणे. 13. खडीसाखर सोबतच ठेवून थोडी थोडी खाणे. 14. जिरेपूड 1 चमचा अधिक खडीसाखर 1 चमचा व 1 ग्लास ताकातून रोज पिणे. उष्णता वाढणार नाही. 15. दुपारच्या जेवणात रोज पांढरा कांदा जरूर खाणे. 16. रात्री झोपण्यापूर्वी खोबरेल तेल तळपायांना चोळणे व बेंबीत घालणे, तसेच देशगाईचे तूप नाकात लावणे. 17. उन्हापासून शरीराचे रक्षण करा. कॅप, छत्री, गायगल वापरा. आरोग्य संदेश: पाणी प्यावे आवडीने, आजार पळवा सवडीने.